नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. चिपळूणमध्ये पारंपरिक हातपाटी वाळू व्यावसायिकांचे आमरण उपोषण, शासनाच्या योजनेत सहभागी करून घेण्याची मागणी. डोलवी एमआयडीसी विरोधात शेतकरी आक्रमक, शेतकऱ्यांचा उपविभागीय कार्यालयावर मूकमोर्चा. बारसू रिफायनरी प्रस्तावित जागेवरच होणार, मंत्री नारायण राणेंनी दिली माहिती. तर येत्या निवडणुकीत जनतेचा रोष दिसेल, मंत्री नारायण राणेंवर आमदार वैभव नाईकांची टीका. आणि सिंधुदुर्गमध्ये ऊसतोड हंगामाला जोरदार सुरुवात, सुमारे साठ हजार मेट्रिक टन उत्पादन अपेक्षित, खराब रस्त्याचा ऊस वाहतुकीला फटका. पाहुयात सविस्तर वृत्त. शासनाने केवळ सहाशे तीस रुपयांमध्ये सामान्यांसाठी वाळू ही योजना सुरू केली, मात्र या योजनेचा लाभ मोठे ठेकेदार आणि वाळू सप्लायर्स घेत आहेत. बड्या ठेकेदारांना शासनाचा आशीर्वाद मिळतोय. पारंपरिक हातपाटी वाळू व्यावसायिकांना जाणीवपूर्वक डावललं जात आहे, असे अनेक आरोप करत चिपळूणमधील पारंपरिक हातपाटी व्यावसायिकांनी आमरण उपोषण सुरू केलंय. चिपळूणच्या प्रांत कार्यालयाबाहेर आज सकाळपासून हे उपोषण सुरू झालंय. चिपळूणचे तहसीलदार प्रवीण लोकरे यांनी या ठिकाणी भेट देऊन पुढील कारवाई होईपर्यंत उपोषण स्थगित करण्याची मागणी केली. मात्र शासनाचा ठोस निर्णय होईपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असा निर्धार या पारंपरिक हातपाटी वाळू व्यावसायिकांनी केलाय.
शासनाचे आता जे नवीन धोरण काढलं आहे याच्या याच्यामध्ये शासनाने हा नवीन फंडा कुठून काढला आहे की चोवीसशे पन्नासनी ठेकेदारांकडून वाळू घ्यायची आणि सहाशे सहाशे पन्नासनी ती विक्री करायची आणि जो काय डिफरन्स जी अमाऊंट आहे ती रक्कम शा शासन ठेकेदारांना परत देते. जर एवढी एवढी एवढं अनुदान जर का सरकार या चार ठेकेदारांना देत असेल तर त्यापेक्षा शेतकरी आहेत, वीज बिलसारखा आता महाराष्ट्रामध्ये वीज बिलसारखा मोठा प्रश्न आहे, वीज बिल भयंकर वाढलेले आहे, सिलेंडरला सबसिडी मिळत नाही आहे, शेतकऱ्यांना पाहिजे त्या सबसिडी मिळत नाही आहेत, या गोष्टींवरती त्याचा खर्च केला जावा. तर त्याचा सरकार खर्च त्याच्यावरती का नाही करत आहे, त्याच्यावरती सरकारने खर्च करायला हवा. आणि या या धोरणामुळे आमच्यासारख्या हातपाटी व्यावसायिकांचं पूर्णपणे मरण झालेलं आहे आणि आमची अशी मागणी आहे की या धोरणामध्ये आम्हालाही त्यांनी सहभागी करून घेतलं पाहिजे.
आमची मागणी असे, आम्ही आज आमचे तीन पिढ्या वाळू व्यवसायावर आहे आहे आणि आज आम्ही दरवर्षी शासनाला रॉयल्टी भरतो आणि त्या रॉयल्टीच्या बेसवर आम्ही शा धंदा करत होतो. पण ह्या वर्षी असं झालं आहे की शासनाने कुठला धोरण आणलं आहे की डायरेक्ट ठेकेदाराला दिलं वाळू आणि सबसिडी सहाशे सत्तर शासन बोलते आम्ही विकू आणि चोवीसशे पन्नास ठेकेदाराला देणार. या धोरणामुळे आम्ही आज बेरोजगार झालेलो आहोत. शासनाने आमचा पण विचार करावा आणि त्यावर निर्णय द्यावा, कारण आम्ही आज पाचशे कुटुंब आहोत त्यावर अवलंबून आहे.
आत्ताचा जो नवीन वाळू धोरण आहे त्याच्यातला सहाशे सत्तरनी शासकीय डेपोतून वाळू विकली जात आहे आणि तो ठेका जो आहे तो फक्त ड्रेझरवाल्याला दिलेला आहे. ह्याच्यातून हातपाटी जे पारंपरिक हातपाटी वाळू व्यावसायिक आहेत याचे त्यांना टोटली याच्यातनी वगळण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे एवढ्या लोकांचा रोजगार बुडाला आहे, लोकांची उपासमारीची वेळ आहे. ह्याच्यातला प्रामुख्याने आपल्या पूर्ण राज्यातल्या पाच जिल्ह्यामध्ये, त्याच्यातला सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी जिल्हा, ठाणे, रायगड, पालघर ह्या याच्यातला ब असंख्य लोक हे पारंपरिक हा वाळू व्यवसाय करतात. त्याच्यातला एवढं की कुठेही हातपाटीसाठी या धोरणातला कुठेही स्थान कुठे दिलेलं नाही. तर आमची मागणी ही आहे की ज्या पद्धतीने शासकीय डेपोमधून सहाशे सत्तरनी वाळू विकली जाते, आम्हा आमचीसुद्धा वाळू शासकीय डेपोमध्ये घ्यावी आणि आम्हालाही त्याच्यातला जो फरक आहे ह्याच्यातला नव्हते. आत्ता कसं आहे की अडीच हजारांनी शा शासन त्यांना वाळूचे प पैसे देत आहे ड्रेझरवाल्यांना आणि सहाशे सत्तर रुपयांनी शासन वाळू विक्री करत आहे. जो जो म मधला जो फरक आहे तो शासन आपल्या खिशातून देत आहे आणि ह्याच्यातला आम्हाला त्या ह्याच्यातला वगळण्यात आलेला आहे. आमची मागणी एवढी आहे की ह्या वाळू धोरणातला आम्हाला सुद्धा घ्या, आम्हालाही परवानगी द्या, आमचे जे पण काय रोजगार वगैरे बंद पडलेला आहे आमचाही रोजगार सुरू करा, आमची ही मागणी आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील वेरळ कोंडिवली शिवमार्गे बोरज हा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचा मुख्य रस्ता तसेच मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटाला पर्यायी मार्ग असणाऱ्या या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरलं असून संपूर्ण रस्ताच खड्डेमय झालाय. कोट्यावधी रुपये खर्च करून तयार केलेला हा रस्ता मुदतीच्या आधीच खड्डेमय झाल्यामुळे वाहन चालक आणि या रस्त्याला जोडणाऱ्या गावातील ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. आज खेड तालुका काँग्रेसच्या वतीने भोस्ते या ठिकाणी उपोषणाला सुरुवात करण्यात आली असून जोपर्यंत या रस्त्याच्या कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचा इशारा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
हे सुरुवातीपासूनच चा- निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. ह्या हॉट मिक्सचं खडी टाकायचे ते याच्यावर फक्त खडी टाकून वरती डांबराचं शिंपण करून झालेलं आहे. त्यावेळेस आम्ही सांगितलं हे योग्य नाही, पण संबंधित अधिकारी त्याच्यावर लक्ष देत नाहीत आणि ह्या रस्त्याची प- परिस्थिती सुरुवातीपासून आजपर्यंत वाईट आहे. रिक्षा अ, किंवा कुठली गाडी काढताना कुठल्या बाजून जावं अशी परिस्थिती आहे. तर याच्यावर आम्हाला हे एकदम व्यवस्थित काम करून पाहिजे, ही आमची मागणी आहे काँग्रेस पक्षातर्फे.
हे पेमेंट चं जे रोड आहे ते झालं पाहिजे आणि जर हे जर झालं नाही तर आमची जी छोटी मुलं आहेत ते त्यांचे अपघात इथे होणे शक्यता आहे. म्हणून हे ह्या- जिथपर्यंत आमचं हे रोड होत नाही तिथपर्यंत आम्ही इथे उपोषणाला बसणार.
आज अ, या ठिकाणी आपण उपोषणाला बसलेलं आहे ते रेल्वे स्टेशन ते कोंडोली या मार्गाचे अतिशय खराब झालेल्या रस्त्याबाबत. ते संबंधितां अधिकार यांच्या कुणी जे संबंधित असतील त्यांची आपण पुष्पतुला करून त्यांच्या वजना इतकी फुलं आपण जितकी धार्मिक स्थळं आमच्या खेड तालुक्यात आहेत त्या सगळ्यांना वाहणार आहोत, जेणेकरून त्यांना जाग यावी व त्यांना ती सुबुद्धी मिळावी की त्यांनी लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करून द्यावा.
प्रस्तावित डोलवी औद्योगिक विकास क्षेत्रासाठी पेण तालुक्यातील डोलवी, गडबकाराव, वडखळ, बोरी हद्दीतील होणारे भूसंपादन रद्द करावे या मागणीसाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शेतकऱ्यांनी रामवाडी येथील हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून पेण उपविभागीय कार्यालयावर मूकमोर्चा काढून शासनाचा निषेध करत भूसंपादन रद्द करावे अशी मागणी केली. या मोर्चामध्ये रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय जांभळे, नंदा म्हात्रे, काशीनाथ म्हात्रे आदींसह ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच शेकडो शेतकरी आणि महिला सहभागी झाल्या होत्या. प्रस्तावित डोलवी एम I D C करता तीन फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी काढण्यात आलेली अकरा गावांसाठी भूसंपादनाची अधिसूचना पूर्ण रद्द करावी, डिनोटिफिकेशन करावं, खाऱ्या पाण्यानं भिजलेली शेतीचं नुकसान भरपाई मिळावी, त्याचप्रमाणे खाडीच्या बाह्य काठ्याची आणि शेतीची अंतर्गत बांधबंदिस्ती दुरुस्त करावी, तसेच शासनाने जे एस डब्ल्यू कंपनीस वाढीव औद्योगिकरणास परवानगी देऊ नये अशा अनेक मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं आहे.
मी एक शेतकरी आहे आणि एम I D C बाधित शेतकरी आहे आणि शासन एम I D C लादतोय, हा बळजबरीने लादतोय आणि शासनाने बळजबरी लादल्यामुळे आम्हाला उघडा करण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे हे उघड्या वेशात आलोय. आणि याच्या पुढे मी शासनाला सांगू शकतोय, मुख्यमंत्र्याला पण सांगू शकतोय, जर एम I D C लादण्याचा प्रयत्न केलात तर पुढच्या वेळेला नग्न आंदोलन करेन, ही तुम्हाला शेवटची हे हे इशारा सांगून ठेवतोय.
वीस पासून एम I D C हा प्रकल्प येथील पेण तालुक्यातील अकरा गावांवरती लादलेला आहे. हा लादलेला प्रकल्प आहे. हे पहिली नोटीस जेव्हा आली तेव्हापासूनच शेतकऱ्यांनी, इथल्या ग्रामपंचायतींनी, इथल्या ग्रामसभांनी या प्रकल्पाला विरोध केलेला आहे. पण शासनाने अजूनही त्याची नोंद घेतलेली नाही की ह्याबाबत म्हणजे जे लोकांना नकोय ते शासनसुद्धा करणार नाही अशी संविधानिक प्रक्रिया असताना सुद्धा अजून या शेतकऱ्यांना दिलासा दिलेला नाही आहे की आपल्याला नकोय ना तर आम्हीही करणार नाही, अशी शासनाची भूमिका नसल्यामुळे इथला रोष शेतकऱ्यांचा वाढत चाललाय. स्थानिक लोकप्रतिनिधींनी सुद्धा म्हणजे जे इथले आमदार आहेत त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या बरोबरीनं हा प्रकल्प नकोय असं सांगितलेलं असताना सुद्धा शासन त्याची दखल घेत नाही, हे अत्यंत खेदाची बाब आहे. आणि शासनाने ज्या पद्धतीची कार्यवाही सुरू ठेवलेली आहे की शेतकऱ्यांचं ऐकायचंच नाही, लोकप्रतिनिधींचं ऐकायचंच नाही, ग्रामसभेचं ऐकायचंच नाही, तर लोकांचा उद्रेक होतोय. शासनाने याची दखल घ्यावी. झा होणाऱ्या येणाऱ्या काळात जर उद्रेक झाला तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही शासनाची असेल, शासन जबाबदार असेल.
आज उपविभागीय अधिकारी पेण या ठिकाणी प्रस्तावित डोलवी एम I D C संघर्ष समितीच्या वतीनं आज शेतकऱ्यांचा मूक मोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता. अकरा गावच्या जमिनी भूसंपादन करण्याची शासनाने जी नोटीस काढली, अधिसूचना काढली, त्यानंतर गेले अडीच वर्ष हा शेतकरी शासन प्रशासन या सर्वांकडं ही एम I D C रद्द करण्यासंदर्भात या ठिकाणी दाद मागत आहे. आतापर्यंत शासनानं ह्या आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. असे असताना आम्ही पुन्हा एकदा या शासनाच्या निदर्शनास आणू इच्छितो की जोपर्यंत ही एम I D C G आहे, एम I D सीचं भूत, ही टांगती तलवार जे शेतकऱ्यांच्या आमच्या मानेवर ठेवलेली आहे ती जोपर्यंत शासन काढत नाही तोपर्यंत हा आमचा लढा आम्ही कायमस्वरूपी लढत राहू.
महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते तळा शहरातील विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन संपन्न झाले, ज्यामध्ये पुसाटी स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचे उद्घाटन, वडाची वाडी गटार आणि पेवर ब्लॉक रस्त्याचं उद्घाटन, तळा हायस्कूल रस्ता काँक्रिटीकरण उद्घाटन, तळा बस स्थानक सुशोभीकरण, रोहिदासवाडी सभागृह भूमिपूजन आणि रोहिदासवाडी गटार बांधणे भूमिपूजन, बामणघर येथे रमाई योजनेअंतर्गत घरकुलचे भूमिपूजन, राणेचीवाडी सभामंडप तसेच रस्त्याचे उद्घाटन आदी कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते यावेळी संपन्न झाले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष नाना भौंड, नगराध्यक्ष माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील तळा शहरातील तळा नगरपंचायत येथे भारत संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. केंद्र सरकारने पंतप्रधान स्वनिधी योजना, पंतप्रधान उज्ज्वला योजना, आयुष्मान भारत कार्ड शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, आधार कार्ड अद्ययावत करणे यांसारख्या अनेक योजना गोरगरिबांच्या हिताकरिता आणल्या असून या योजना प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं असल्यानं केंद्र सरकारच्या माध्यमातून विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ संपूर्ण भारतभर फिरत आहे. त्याच अनुषंगाने यात्रेचे तळा नगरपंचायत येथे आयोजन करण्यात आले असून याच शहरातील बहुतांश नागरिकांनी लाभ घेतलाय. या कार्यक्रमाप्रसंगी नगराध्यक्ष माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, संकल्प यात्रेचे जिल्हा समन्वयक कैलास शिंदे, नायब तहसीलदार मंगेश पालांडे यांसह सर्वपक्षीय नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्रीय मंत्री narayan rane यांनी रिफायनरी प्रस्तावित जागेवरच होणार असल्याचं म्हटलंय. यावर आता वैभव नाईक यांनी राणेंवर टीका केली आहे. चांगले उद्योग गुजरातला आणि पर्यावरणाला हानिकारक प्रकल्प हे कोकणात, त्यामुळे यांची खरी भूमिका उघडी पडली असं त्यांनी म्हटलंय. तर येणाऱ्या निवडणुकीत जनतेचा रोष दिसून येईल अशी प्रतिक्रिया देखील आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
आता मात्र भाजपची खरी भूमिका लोकांसमोर आलेली आहे. आधी याआधी भाजपची आणि तिथले एम आय डी सीचे जे मंत्री आहेत, उद्योगमंत्री, त्यांची भूमिका होती उदय सामंतांची की लोकांना विरोध नाकार, लोकांचा विरोध नसेल त्या ठिकाणी आपण रिफायनरी करू. परंतु आता ज्या ठिकाणी होणार आहे तिथे लोकांचा विरोध आहे आणि असा विरोध डावलून कोकणचं या ठिकाणी कोकण आज खरं तर narayan rane उद्योगमंत्री गेले पाच वर्ष आहेत. पाच वर्षात जिल्ह्यात कुठलाही उद्योग ते आणू शकले नाही. दोन्ही जिल्ह्यात ही वस्तुस्थिती आहे. असं असताना रिफायनरीज त्यांचा हट्टास का? चांगले उद्योग वॉस्कॉनसारखे उद्योग गुजरातला, आज ज्या डायमंड मार्केटचं उद्घाटन केलं ते गुजरातला, आणि हे असे पर्यावरण हानिकारक प्रकल्प आहेत ते मात्र सिंधुदुर्गात किंवा कोकणात. आणि त्यामुळे आता खरी तर भूमिका यांची उघडी पडली आहे. लोक त्यांच्या त्यांचा निश्चितपणे लोकांचा तो सगळा रोष येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसून येईल. आम्ही या रिफायनरीच्या विरोधकांवर आम्ही भेटलेलो आहे. लोकांचा तिथे प्रखर विरोध आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी रिफायनरी न होता दुसरे कुठले तरी प्रकल्प झाले पाहिजे ज्या प्रकल्पातून रोजगार होईल आणि त्या भूमिकेला आमचा पाठिंबा असेल. परंतु लोकांचा विरोध डावलून विरोध करून जर रिफायनरी होत असेल तर आमचा त्याला विरोध राहीलच.
कोकणातील मराठा समाज कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही अशी भूमिका नितेश राणेंनी मांडली होती. तर ही भूमिका घेताना कोकणातील जनतेला त्यांनी विचारलं का असा सवाल आता आमदार वैभव नाईक यांनी उपस्थित करत नितेश राणेंच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. मराठा समाजाला आरक्षणाची गरज असून सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावे अशी मागणी देखील आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
त्याआधी सुद्धा या सरकारमध्ये सुद्धा आपण बघितलं असाल की वैश्यवाणींना आरक्षण मिळालं आहे, परंतु त्यांच्या व वडिलांना आरक्षण मिळालं आहे, मुलग्याला आता दाखला मिळत नाही. एस बी सीमध्ये असलेल्या गाबीत समाजाला दाखला आज वडिलांना दाखला मिळाला, मुलांना मिळत नाही. या खरं तर जे आरक्षण दिले त्या आरक्षणाचा अजून निर्णय होत नाही. आणि निलेश राणेंनी ज्याप्रमाणे नितेश राणेंनी ज्याप्रमाणे सांगितलं आहे की आपल्या सिंधुदुर्गातील किंवा कोकणातील जनता कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही. खरं तर हे कोकणातल्या जनतेला तुम्ही विचारलात की कोकणातल्या मराठी बांधवांना मिळाला तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. खरं तर निलेश राणेंना आता आरक्षणाची गरज नाही, कारण त्यांचं शिक्षण बाहेर देशात झालं आहे. त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, त्यांचे वडील केंद्रीय मंत्री आहेत, त्यांचा भाऊ एक खासदार होता, त्यामुळे त्यांना आता आरक्षणाची गरज नाही. परंतु सामान्य मराठी मराठा समाज आहे कोकणातला, त्यांना खरं तर आरक्षणाची गरज आहे. त्यांना आता शिक्षणामध्ये आरक्षणाची गरज आहे, नोकरीमध्ये आरक्षणाची गरज आहे आणि त्यासाठी सगळे कुणबी प्रमाणपत्र घेण्यास जास्तीत जास्त मराठा समाज तयार आहेत. ज्यांना नको असेल त्यांनी ते घ्यावं नाही, परंतु इतर समाजाचं आरक्षण नाक इतर समाजाच्या आरक्षणात धोका न लावता ते आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे, ही कोकणातल्या बहुसंख्य मराठ्यांची मागणी आहे आणि बहुसंख्य मराठ्यांचा त्याला पाठिंबा आहे.
तर दोडामार्गमध्ये दीपक केसरकर यांनी नारायण राणेंचं गुणगान करताना राणेंनी जिल्ह्याचा विकास केला असल्याचं म्हटलंय. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना राणेंच्या कुबड्यांची निवडून येण्यासाठी गरज असल्यानं राणेंचे गुणगान केसरकर करत आहेत. गेली दहा वर्ष मंत्री असून त्यांना काहीही करता आलं नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाबाबत ते काहीही करू शकत नाहीत असं आमदार वैभव नाईक यांनी केसरकरांचा खरपूस समाचार घेतलाय.
दीपक केसरकरांना आता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासावर बोलण्याचा आता हक्क राहिला नाही.
कारण जवळजवळ गेले दहा वर्ष ते मंत्री आहेत आणि पंधरा वर्ष सत्ताधारी पक्षामध्ये ते आहेत. वेगवेगळ्या पक्षात वेगवेगळ्या भूमिकेतनं ते सत्ताधारी पक्षात आहेत आणि असं असताना त्यांनी जिल्ह्यामध्ये काय विकास केला, आपण काय विकास करू शकलो नाही आणि त्यामुळे कोणाची तरी कुबड्याची त्यांना निवडून येण्यासाठी गरज लागणार म्हणून ते असं करत असतील. आज जिल्ह्यातील अनेक शाळा हे बंद पडल्या आहेत. त्यांनी जूनमध्ये शिक्षक भरती करतो म्हणून सांगितले, परंतु आता डिसेंबर आला पण शिक्षक भरती झाले नाहीत. त्यांच्याकडे खाते असलेलं ते खात्याला सुद्धा न्याय देऊ शकले नाहीत. तर जिल्ह्याच्या विकासाबाबत गोष्ट वेगळीच आहे आणि त्यामुळे त्यांनी किती कुबड्या घेतल्यात तरी लोक मात्र त्यांना लोक त्यांच्याबाबत लोकांचा विरोध आहे, तो विरोध राहीलच.
महाराष्ट्रामध्ये सध्या गुन्हेगारी क्षेत्रात प्रचंड प्रमाणात वाढ झाली असून हे माफियांचं संरक्षण दिलं जात आहे. ललित पाटील छोटा आहे अशा अनेक माफियांना पाठीशी घालण्याचं काम सत्ताधारी करत असल्याचा थेट आरोप विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
या राज्यामध्ये आम्ही ज्यावेळेस आवाज उठवतो त्यावेळेस ते दुसरीकडे बोट दाखवतात आणि या माफियांचं संरक्षण करतात. ललित पाटील हा एक छोटासा आहे त्यातला, आणि ह्यातमध्ये तर सर्व सरकारचे अनेक सत्ताधारी पक्षातील लोक यामध्ये गुंतलेले आहेत आणि तेच यांना पाठीशी घालत आहेत. हा महाराष्ट्र उजाळून टाकून तरुणाचं तरुणाला उद्ध्वस्त करण्याचं पाप सध्या राज्यात सुरू आहे आणि याचे कनेक्शन शेजारच्या राज्याशी आहेत. हा संपूर्ण नेटवर्क जो आहे याच्यावर कंट्रोल आहे, हे चालवते धनी आहे. बाजूला असलेला गुजरात लपवायचं काय आहे, तिथूनच येतात, दोन दोन हेलिकॉप्टर येतात राज्यात. कोण आणतात हेलिकॉप्टरने येऊन त्या ड्रग्सच्या ठिकाणी जिथे हे सगळं तयार होतं त्याचं कंट्रोल पूर्ण आहे. त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातले अनेक मंत्री त्यामध्ये सहभागी आहेत. आज काही मंत्र्यांचे फोटो आहेत, या संपूर्ण संपूर्ण तुम्हाला सगळं माहीत आहे, ते फोटो आम्ही दाखवू आज. आणि ते फोटो जेवतानाचे फोटो आहेत. काय तो निमंत्रित पाहुणा त्यांना माहीत नव्हतं का उद्या यांच्याबरोबर दाऊद बाजूला बसून जेवेल, तर हे म्हणतील की हा दाऊद नाही, आम्हाला ओळखतच नव्हता म्हणून आम्ही जेवायला बसलो. अरे मंत्री आहात तुम्ही, तुमच्या बाजूला कसा असा या दहशतवाद्याचा मोरका कसा काय बसू शकतो? हे त्यामध्ये तुम्ही नाही काय, गिरीश महाजन कसे काय जेवू शकतात? मग हे दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा हे सर्व चौकशी सर्वांची झाली पाहिजे.
राज्यातील शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडू असं राज्य सरकारनं सांगितलंय. मात्र आजचं मरण सरकारने पुढे अधिवेशनापर्यंत ढकललं आहे अशी टीका माजी खासदार तथा अर्थतज्ज्ञ भालचंद्र मुणगेकर यांनी केली. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची सरकारची इच्छा नाही, ज्याप्रमाणे मराठा समाजाला टिकेल असं आरक्षण देऊ असे गाजर दाखवत असल्याचं देखील डॉक्टर भालचंद्र मुणगेकर म्हणाले.
ओल्ड पेन्शन स्कीमच्या संबंधामध्ये सरकारने जे सांगितलेलं आहे की आम्ही पुढच्या अधिवेशनापर्यंत निर्णय घेऊ, हे आजचं मरण सरकारने पुढे ढकललेलं आहे, पुढच्या अधिवेशनापर्यंत ढकललेलं आहे.
ज्या पद्धतीने मराठा समाजाला घटनेमध्ये टिकेल अशा तऱ्हेचं आरक्षण देऊ हे जसं गाजर दाखवतात तशाच कारण त्याच्याविषयीचा कुठलाही ठोस विचार नाही. मराठा रिझर्वेशनला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. सरकार ते करायची इच्छा नाही. तशाच पद्धतीने ओल्ड पेन्शन स्कीमच्या संबंधामध्ये सरकारने कोणत्याही प्रकारचा विचार केलेला नाही. फक्त आत्ता जे सगळं चाललेलं आहे हे पुढच्या अधिवेशनापर्यंत, आणि पुढचं अधिवेशन म्हणजे मार्च लोकसभेच्या निवडणुका असणार साधारणपणे एप्रिलच्या मध्यावर, म्हणजे दहा एप्रिलपासून लोकसभेच्या निवडणुका सुरू होतील. फेब्रुवारीच्या अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागेल. तेव्हा सरकार सांगेल की आता आम्ही बजेट मांडतो आहोत आणि हे लिहून ठेवा तुम्ही, आम्ही आता बजेट मांडतो आहोत आणि हे पूर्णपणे करा. ऑक्टोबरच्या निवडणुका विधानसभेच्या होतील तर त्या विधानसभेच्या बजेटमध्ये आम्ही पूर्ण वर्षाचं बजेट आम्ही मांडू शकत नाही, त्यामुळे या निवडणुका होईपर्यंत थांबा. सरकार ओल्ड पेन्शनचा निर्णय द्यायचा किंवा नाही द्यायचा असा कोणत्याही प्रकारचा निर्णय पुढच्या अधिवेशनापर्यंत घेऊ शकणार नाही.
सिंधुदुर्गात ऊसतोड हंगामाला सुरुवात झाली आहे. यावर्षी सुमारे साठ हजार मेट्रिक टन ऊस उत्पादन अपेक्षित असून आतापर्यंत सुमारे वीस हजार मेट्रिक टन ऊसतोड झाली. अद्याप सुमारे चाळीस हजार मेट्रिक टन ऊसतोड बाकी आहे. मात्र वैभववाडीमधील करुळ घाटातील रस्ता खराब तर भुईबावडा घाटातील अवघड वळणं यामुळे ट्रकमधून पूर्ण क्षमतेने ऊस वाहतूक होऊ शकत नाही. याचा फटका ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. दरम्यान येत्या काही दिवसात करुळ घाट दुरुस्तीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. याचा देखील फटका बसेल. त्यामुळे लवकरात लवकर ऊसतोड करण्याची घाई शेतकरी करतायत. सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज नाणीज येथील नरेंद्र महाराज यांची भेट घेतली आहे. नरेंद्र महाराज आणि मोहन भागवत यांची जवळपास अर्धा तास चर्चा झाली. सरसंघचालक मोहन भागवत यांचा खासगी दौरा होता, त्यामुळे प्रसार माध्यमांना या दौऱ्यापासून लांब ठेवण्यात आलं होतं. यासह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त Maze Kokan.